नमस्कार, शिवन्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 1 किलो चकलीची भाजणी कशी करायची ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी 4 कप रेशनचं तांदूळ घेतलेलं आहे, 1.5 कप हरभरा डाळ, 0.75 कप मूग डाळ, अर्धा कप उडीद डाळ, 0.75 कप साबुदाणा, 1 कप पोहे, 1/4 कप धने, जिरे 2 टेबलस्पून. आता आपल्याला तांदूळ आणि डाळी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आपण धने, जिरे, शाबू आणि पोहे बाजूला ठेवून देऊयात. आता तांदूळ, हरभरा डाळ, मूग डाळ आणि उडीद डाळ स्वच्छ धुवून घेऊयात. इथे मी उडीद डाळ आणि मूग डाळ मिक्स करून घेतलेले आहे, कारण का त्या सेम आकाराच्याच असतात, त्यामुळे त्या मी एकत्र करून धुवून घेत आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि डाळी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता ह्या नितळून आपण एका सुती कापडावर या पसरवून एक 2 ते 3 तास फॅनखाली सुकवून घेणार आहोत. इथे मी तांदूळ आणि डाळी फॅनखाली सुकवून घेतलेला आहे. एक 2 ते 3 तास आपल्याला हे सुकवून घ्यायचं आहे. आता आपण भाजून घेऊयात. आता गॅसवर मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता आपण याच्यामध्ये तांदूळ टाकूयात. आता हे तांदूळ आपल्याला चांगला कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. अगदी मंद आचेवर सगळे जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता आता आपले तांदूळ चांगले भाजलेले आहेत. आता आपण हे एका परातीमध्ये काढून घेऊयात. इथे परातीमध्ये मी एक सुती कापड टाकलेलं आहे, कारण जेणेकरून आपण भाजणी त्याच्यामध्ये टाकली की त्याला पाणी सुटू नये. इथे तांदूळ भाजण्यासाठी मला एक 9 ते 10 मिनिटं लागली. आता हरभऱ्याची डाळही भाजून घेऊयात. हरभरा डाळ चांगली कडकडीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. डाळ ही चांगली भाजलेली आहे, आता आपण काढून घेऊयात. डाळ भाजण्यासाठी मला 6 ते 7 मिनिट लागली. आता आपण मूग आणि उडीद डाळ भाजून घेऊयात.
आता मूग आणि उडीद डाळ ही चांगली 5 मिनिटं मी भाजून घेतलेली आहे. आता आपण ही काढून घेऊयात. आता एक 2-3 मिनिटं साबुदाणा भाजून घेऊया. आता आपली शाबू ही चांगली भाजलेली आहे. आता आपण काढून घेऊयात. आता आपल्याला पोहे भाजून घ्यायचे आहेत. एक 2-3 मिनिटं पोहेही चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आता पोहेही चांगले भाजलेले आहेत. तुम्ही असे हाताने चेक करू शकता कुरकुरीत झाले आहेत का ते. आता हे आपण काढून घेऊयात. आता आपण धने आणि जिरे एकत्र भाजून घेऊयात. एक मिनिट धने आणि जिरे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आता 1 मिनिट झालेला आहे. धने आणि जिरे चांगले भाजलेले आहेत, खमंग वास सुटलेला आहे. आता आपण हे काढून घेऊयात. अशा प्रकारे आपली भाजणी भाजून तयार झालेली आहे. आता ही थंड होऊ द्यायची आहे आणि आपल्याला गिरणीवरून दळून आणायचे आहे. तुम्हीही अशा पद्धतीने भाजणी करून बघा आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.